शिरूर शहरातील क्रिकेट खेळाडूंनी एकत्र मतदान करत मतदानाचे केले आवाहन. शिरूर शहरातील मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या खेळाडूंनी एकत्र मतदान करत सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे एक चांगला संदेश लोकांसमोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत असल्याचे राहुल ओसवाल यांनी सांगितले. याच जनजागृतीच्या स्तुत्य उपक्रमाची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
जागृत! सर्वांना नम्र विनंती, भारताच्या लोकशाहीचा एक महत्वाचा टप्पा आणि आपलं कर्तव्याचा आज महत्वाचा दिवस आहे. या दिवशी, आजच्या दिवशी न चुकता मतदान करा. कंटाळा करू नका. ऊन पाऊस काही विचार न करता आपला कर्तव्य पूर्ण करा. आपला एक दिवसाचा आळस कदाचित पुढील 5 वर्षासाठी पश्चाताप ठरू शकतो. तेव्हा घराबाहेर पडा आणि आपलं मत नोंदवा. Morning cricket club Shirur.